वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी काल वर्धा येथील जाहीर सभेत देशातील व्यापाऱ्यांना भाजपला मतदान न करण्याचे आवाहन केले. मी व्यापाऱ्यांना सावध करतो, चेतावणी देतो की आता राजकीय नेत्यांवर धाडी घालण्याचा नंबर लागला आहे. त्यांचा नंबर संपला आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदींना सत्तेत बसवले तर पुढचा नंबर तुमचा असेल. जे राजकीय नेत्यांचे झाले ते तुमचे होऊ द्यायचे नसेल तर भाजपला सत्तेवर येऊ देऊ नका. ते पुन्हा पाच वर्षे सत्तेत बसता कामा नये याची दक्षता बाळगा. देवाच्या नावाने भावनिकता निर्माण करायची आणि सत्ता मिळवायची ज्यांनी चुका केल्या त्यांच्यावर धाडी घाला, असे प्रकाश आंबेडकर म्हणाले.
आणि म्हणून मित्रो, जे खोटारडे आहेत, फसवे आहेत, यांच्या हातामध्ये पुन्हा पाच वर्ष आपण देता कामा नये हे असताना लक्षात घ्या. आता त्यांनी जिना असह्य केलेला आहे. दिल्लीमध्ये शेतकरी बसलेला आहे, आज मजुराची चर्चाच होत नाही. तो मग फॅक्टरीतला कामगार असेल किंवा शेतातला मग मजूर असेल, याची चर्चाच आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. शेतकरी आत्महत्या करतोय म्हणून तरी त्याची चर्चा होते, त्यांनी आत्महत्या केली नसती तर त्याची तरी चर्चा झाली असती का, याच्याबद्दल मला असणारं शंका आहे. आज शेतकरी ईर्ष्येला पेटला. काय ईर्ष्येला पेटला? ते हे सरकार लालांचं सरकार आहे हे आपण लक्षात घ्या. हे सामान्य माणसाचं सरकार नाही.